नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता लवकरच गणपती बाप्पा येणार आहे, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे मोदक आपण ट्राय करत असतो. तर त्याच्यातले हे एकदम भन्नाट असे शुगर फ्री असे मोदक आहेत. अगदी त्याला मी 2 चमचे तुपामध्ये बनवलेले आहेत. लहान मुलांसाठी तर अगदी हेल्दी असे आहेत. तर ते कसे केले ते आपण पाहूया. तर त्याच्यासाठी मी इथं खजूर घेतलेला आहे. खजुराच्या आपण ह्या अशा ब्या काढून घ्यायच्यात आणि एक एक खजूर असा बारीक चिरून घ्यायचा आहे. आपण त्याला तुपात परतणार आहे. तुम्ही नंतरसुद्धा त्याला चिरून घेऊ शकता किंवा मिक्सरला बारीक करून घेऊ शकता, पण मी ते काम वाचवण्यासाठी मी इथे ह्याला चिरून घेतलेलं आहे. आता असा चिरलेला जो खजूर आहे ना, हा साधारण 250 mlचा कप आहे, तेवढा कप भरून आहे. तर हे वजनी प्रमाण जर याचे घेतलं तर 250 ग्रॅम हे खजूर होती. त्याच्यातल्या बिया काढून 250 ग्रॅम आहे असं लक्षात ठेवा. आता इथं मी 1/4 कप बदाम घेतलेले आहेत. तुम्ही आहे ना ड्रायफ्रूटचं प्रमाण कमी जास्त नक्कीच करू शकता. आता मी इथं तुकडे करून घेतलेले आहेत. मिक्सरला जर केलं ना तर ह्याची एकदम प्युरी होऊन एकदम म्हणजे त्याचा कूट होऊन जाते आणि आपल्याला तसा कूट नको आहे म्हणून मी अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला असे मोठे तुकडे नको असतील ना तर तुम्ही मिक्सरलासुद्धा त्याचा कूट करून घेऊ शकता. आता मी तेवढेच काजू घेतलेले आहे. काजूसुद्धा मी त्याच प्रकारे चिरून घेतलेले आहे. काही वेळ लागत नाही आहे त्यालासुद्धा. मिक्सरमध्ये एकदम त्याची भुकटी होण्यापेक्षा अशा प्रकारे तुम्ही करून घ्या. अगदी 10 मिनटंसुद्धा नाही गेले मला ह्या गोष्टीला चिराचिरीला. आता मी 1/4 कप भरून पिस्ता घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट तुम्ही कमी जास्तसुद्धा घेऊ शकता आणि अजूनसुद्धा घेऊ शकता. अक्रोड वगैरे तुम्हाला घ्यायचे असेल तर घेऊ शकता. पहा आता मी इथे एक अर्धा चमचाच तूप टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मी सगळ्यात अगोदर बदाम टाकले. बदामांना थोडा वेळ जास्त लागेल म्हणून गॅस एकदम स्लो ठेवलेला आहे. आपल्याला छान असे ड्रायफ्रूट क्रंची लागले पाहिजेत. तुमची मुलं जे ड्रायफ्रूट खात नसतील ना ते ड्रायफ्रूट तुम्ही नक्की टाका याच्यात, म्हणजे ते त्यांच्या पोटात जातील. अक्रोड वगैरे खात नाही मुलं, ते टाकून द्या. आता बदाम थोडे परतले की मग मी काजू आणि पिस्ता टाकून घेतले. बारीक गॅसवर तुम्ही हे परतायचे 3-4 मिनटं म्हणजे. आणि जास्त दिवस जर टिकवायचे असेल ना तर हे अशा प्रकारे तुम्ही नक्की भाजून घ्या. कमी तुपामध्येच भाजून घ्या. पहा 3-4 मिनटात त्याचा कलर थोडासा चेंज झाला आहे. आता एका बाऊलमध्ये मी काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये मी हे भोपळ्याचे बी टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही असेच कोरडेच भाजून घ्या. एक काही सेकंद म्हणजे 30 सेकंद भाजले त्यांना तरी बास होईल. त्याचबरोबर मी 1 चमचा डेसिकेटेड कोकोनट आणि 1 चमचा खसखस टाकलेली आहे. मोदक म्हणलं ना तर खसखसचा फ्लेवर आपल्याला हवायच. आता डेसिकेटेड कोकोनटचं प्रमाणसुद्धा तुम्ही इथं वाढवू शकता. कोरडंच साधारण मिनिटभर पण मी परतून घेतलेलं आहे ते. जास्त भाजू नका, नाही तर खसखस कडू होते. आता त्याच पॅनमध्ये मी 1 चमचा तूप टाकले आणि हे खजूर टाकले. पहा मी 1 चमचा तुपात ड्रायफ्रूट भाजले आणि दुसऱ्या चमचा तुपामध्ये हे खजूर आपल्याला सॉफ्ट असे करून घ्यायचे. आता तुम्ही जर फक्त आणि त्याच्या बिया काढून असं जरी परतून घेतलं आणि मिक्सरला बारीक केलं तरी काहीच हरकत नाही आहे. किंवा मी जसे तुकडे केलेत आणि मग त्याला भाजून घेतले तरीही काही हरकत नाही. 5 मिनटामध्ये हे सगळे सॉफ्ट झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. एकदम त्याला मिक्सरमध्ये फिरवायची सुद्धा गरज नाही आहे. आता त्याच्यात ड्रायफ्रूट टाकून घ्या, गॅस बंद करून टाका आता या स्टेजला. आणि हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचे आपल्याला, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मी काय करते आता ह्याच्यात मिक्स करण्याऐवजी बाऊलमध्येच आपण हे सगळं मिश्रण काढून घेऊया, म्हणजे आपल्याला व्यवस्थित ते मिक्स करता येईल. ठीक आहे, तुम्ही आता काय ह्या चमच्याने आहे ना, हे गरम आहे ना अजून, मग हाताला भाजण्याची शक्यता म्हणून चमच्याने थोडे मिक्स करून घ्या. व्यवस्थित एकत्र एकजीव झालं पाहिजे. मोठे मोठे ड्रायफ्रूटचे तुकडे असल्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल, पण त्याला साखरेची वगैरे सुद्धा कशाची गरज पडत नाही, तुपाची सुद्धा. इथं तुम्ही वेलची पावडर टाकू शकता, आवडत असेल तर, काहीच हरकत नाही आहे. पहा आता याचा छान गोळा झालेला आहे, म्हणजे आपले व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता लगेच आपण त्याचे मोदक करायला घेऊया. मी इथे साचा घेतलेला आहे, साच्याला तूप वगैरे लावायची काही गरज नाही आहे. आणि नंतर जर तुम्हाला भरपूर सारे मोदक केल्यानंतर जर वाटलं तर तुम्ही त्याला तूप लावू शकता, कारण खजूर आहे तो थोडासा चिकट आहे, पहिल्यांदा तर काही लावायची गरज पडत नाही. असं अगदी सोप्या पद्धतीने हे मोदक बनून जातात. प्रिपरेशन टाईम जर तुम्ही म्हटलं ना, 10 मिनिटाच्या आत हे मोदक बनून रेडी होऊन जातात, जर आपला खजूर वगैरे चिरून ठेवलेला असेल तर. पाहू शकता एकदम भन्नाट असे हे मोदक बनतात. मी दुसरा साचा घेतला आहे मोठा. आता साचा तुम्ही कुठलाही घ्या, तुम्ही हाताने सुद्धा त्याला मोदकाचा शेप देऊ शकता, पण खूप छान हेल्दी आणि पौष्टिक असे फक्त 2 चमचे तुपामध्ये केलेले आहेत. तुम्ही ह्या प्रकारचे याचे लाडूसुद्धा बनवून ठेवू शकता, मुलांसाठी हेल्दी आहे. थंडीच्या दिवसामध्ये याचे तुम्ही लाडू किंवा बर्फीसुद्धा थापून ठेवू शकता, अगदी मुलं आवडीने खातील. जे ड्रायफ्रूट खात नाही ना ते मुख्यत्वे टाकायचे. आता हा बाप्पाचा प्रसाद आपला एकदम रेडी होऊन चालला आहे. मी आता बाकीचे सगळे मोदक करून घेते. पहा मी जे प्रमाण दिले होते त्याच्यामध्ये एवढे मोदक झालेत. एक मोठा केला आणि बाकीचे सगळे मीडियम साईजचे केलेले आहेत. एकदम छान तयार होतात. कधीही तुम्ही थंडीमध्ये हा मोदकाच्या आकाराचे किंवा लाडू बनवून ठेवू शकता. महिनाभर याला काहीच होत नाही. आपण त्याला भाजलेलं होतं ड्रायफ्रूटला, त्यामुळे कडवटसुद्धा लागत नाही. तेव्हा यावेळेस गणपतीच्या दिवशी तुम्ही हे मोदक नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.